वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. दिंडोरी येथे दिव्यांग बांधवांनी शासकीय योजनेचा योग्य विनियोग करावा, वेन्दे. शासन स्तरावर दिव्यांग बांधवांसाठी वैयक्तिक लाभासह विविध योजना राबविण्यात येत आहेत. पात्र लाभार्थ्यांनी योजनांचा लाभ घेऊन योग्य विनियोग करावा, असे प्रतिपादन दिंडोरी पंचायत समिती सहाय्यक गट विकास अधिकारी भरत वेन्दे यांनी केले. नाशिक जिल्हा परिषद व भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम ॲलिम्को संचलित एस आर ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने व भारत सरकारच्या सामाजिक न्याय व सक्षमीकरण मंत्रालयाच्या दिव्यांगजन सशक्तीकरण विभागामार्फत एडीप योजना अंतर्गत दिंडोरी तालुक्यातील अस्थिव्यंग दिव्यांगांसाठी पंचायत समिती येथे कृत्रिम अवयव वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मार्गदर्शन करताना पंचायत समिती सहाय्यक गट विकास अधिकारी भरत वेन्दे बोलत होते. नाशिक जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल व पंचायत समिती गट विकास अधिकारी भास्कर रेगडे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय कृती अंग निर्माण निगम ॲलिम्को यांच्या वतीने शिबिर राबविण्यात आले. या शिबिरात तालुक्यातील एकतीस दिव्यांगांना पाय, पंधरा हात, सत्तावीस कॅलिपर्स, तीन स्पिलंट असे एकूण शहात्तर पात्र दिव्यांग लाभार्थ्यांनी लाभ घेतला. शिबिरात ॲलिम्कोचे तज्ज्ञांनी अस्थिव्यंग दिव्यांगांना कृत्रिम हात पायासाठी मोजमापन घेऊन जागेवर त्यांनी कॅलिपर्ससह इतर कृत्रिम अवयव वितरण करण्यात आले. यावेळी पंचायत समिती नवनियुक्त सहाय्यक गट विकास अधिकारी भरत वेन्दे यांना जनकल्याण दिव्यांग समिती व प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी नाशिक पुनर्वसन केंद्र जिल्हा समन्वयक कविता गुलशन जुनेजन, ग्रामपंचायत विस्तार अधिकारी संजीवनी चौधरी, जनकल्याण दिव्यांग सेवा समिती राज्याध्यक्ष सुखदेव खुर्दळ, जिल्हा उपाध्यक्ष जयवंत थेटे, कनिष्ठ सहाय्यक Uttam Bhoye, doctor Rupesh Jadhav, Raj Sharma, Bharat Vaidya, A B O S R trust Mumbai Subhendra Thakur, technician S R trust Mumbai K P Parmar आधीच खतवड, सरपंच बबन दोबाडे, विकास कदम, एकनाथ लोखंडे आदी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुरेश सुराशे, दिंडोरी.
विरोधक हे निर्माण होणारच आणि तुमच्या जवळचे निर्माण होतील. जळाऊ वृत्ती, तुम्ही चांगलं काम केलं तर ते जळणार, पण त्यांना जळून खाक होऊ द्या, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, कारण तुमच्या कामाची पावती तो परमेश्वर देईल आणि ज्याचं तुम्ही कार्य कराल ती व्यक्ती देईल. दुसऱ्या कोणी तीन पाटाची तुम्हाला गरज नाही की कोणी तुम्हाला चांगलं, अरे चांगलं म्हणणारा आहे भगवंत आणि स्वतःचा आत्मा तो परमात्मा, गरज नाही आपल्याला कोणाची. संघटनेने तुम्हाला I D card दिलेला आहे, तुमच्या गळ्यात पॉवर आहे. आतापर्यंत महाराष्ट्रातनं प्रत्येक सदस्य आणि पदाधिकाऱ्याने अनुभवलेला आहे. ज्या ठिकाणी काही काम असेल लाड साहेब, ज्या ठिकाणी काही काम असेल, अडत असेल, त्या ठिकाणी जर संघटनेचा आमचा पदाधिकारी I D card घेऊन जात असेल तर त्याला मानाने सन्मानाने त्या ठिकाणी खुर्ची देण्यात येत आहे.
मान सन्मान त्या ठिकाणी अधिकाऱ्याकडून देत आला आहे. हे काम आमचा महाराष्ट्रातला प्रत्येक पदाधिकारी करत आहे. आता अंकुशराव आगरकर यांनी सांगितलं की माहिती अधिकार काय विषय आहे. पोलीस समजू नका, पोलिसाच्या मागे पुढे करू नका. तुम्हाला जर ज्या ठिकाणी त्यांनी मानाने सन्माने थोडी वागणूक दिली त्या ठिकाणी तुम्ही त्यांच्या जवळ जाऊन त्यांना सहकार्य करा, त्यांना कुटुंबात त्यांच्या कुटुंबाला सहकार्य करा, ते जे सांगतील ते करा. परंतु तेही करत असताना पहिले तुमचा रोजगार, घर हे सर्व सांभाळा. आहेत आता आमचे लाल साहेब सारखे, लाल साहेब तसे आमच्या जयश्रीताई आहे तिथे बसलेले. असे अनेक प्रकार. एक पी ए साहेबांनी कोणी फोन केला त्यावेळेस, म्हणजे असं असं तसं, अरे असं असं दोन मिनिटं थांब, मी तुला सगळं डॉक्युमेंट पाठवतो आणि त्यानंतर माझ्याशी साहेब ते डॉक्युमेंट बघितल्यानंतर त्यावेळेस त्यांनी नमस्कार केला. आणि निस्वार्थ गृहमंत्र्यांनी आदेश काढलेला आहे की ज्या ज्या ठिकाणी पोलीस अधिकारी पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की जिथे काही असं काही चांगले गावात लोक असतील त्यांना तुम्ही जोडा, ते सोबत घ्या. पण काही लोकांना ते चालत नाही. जे माझ्या युवा क्रांतीच्या पदाधिकारी सदस्यांना.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.